आता आपण गुरुवारची रांगोळी काढूया. आता ही गुरुवारची झाली. आता आपण काढू शुक्रवारची.
ही शुक्रवारची. आता गुरुवारची रांगोळीचं महत्त्व सांगते. या रांगोळीने संपत्ती प्राप्त होते आणि शास्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहांच्या पूजनाचा लाभ मिळतो. महत्त्वाकांक्षेची पूर्ती, कीर्ती आणि आकस्मिकरित्या उच्च दर्जाची प्राप्ती होणे या रांगोळीचे फळ आहे. आता ही शुक्रवारची. तर शुक्रवारच्या रांगोळीचं महत्त्व आहे, या रांगोळीमुळे मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात किंवा चांगले योग जुळून येतात, जोडीदार चांगला मिळतो, शुक्रग्रहांच्या पूजनाचा लाभ मिळतो. हा देवीचा वार आहे, आदिशक्तीचा वरदहस्त तुमच्यावर राहतो. आता आपण काढू शनिवारची रांगोळी. आता रविवारची.
आता ही आहे रविवारची रांगोळी. तर या रांगोळीमुळे हाती घेतलेले, आता ही शनिवारची सांगते आधी. शनिवारच्या रांगोळीचं काय होते, या रांगोळीमध्ये रांगोळीमुळे प्रकृती स्वास्थ्य चांगले राहते, भूत प्रेत पिशाच बाधा होत नाही, शनिग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो. शनी हा न्याय देणारा ग्रह आहे आणि म्हणून बरेचदा दुःख देणारा समजला जातो. तुमच्या दुःखाचे निर्दालन करण्यासाठी करण्याची ताकद या रांगोळीमध्ये आहे. आता ही आहे रविवारची. तर या रांगोळीमुळे हाती घेतलेले काम पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होते आणि सूर्यपूजनाचा लाभ मिळतो. प्रत्यक्ष रोज आपण हाच ईश्वर पाहू शकतो. त्या प्रत्यक्ष दिसणाऱ्या ईश्वरात एक अव्यक्त अशी आत्मशक्ती दडलेली आहे, जी आपण पाहू शकत नाही पण अनुभवही शकतो. सूर्यपूजा म्हणजे तुमच्या आत्म्याचीच पूजा आहे, ही आहे. तर अशा पद्धतीने ही मी तुम्हाला सात वारांच्या रांगोळ्या काढून दाखवल्या आहेत. आपण यात हळदी कुंकू व्हायचं छानपैकी, बघा किती आहे. आणि रोज एक देवापुढं आपली रांगोळी काढायची, पटकन काढता येते, चटकन अशी रांगोळी काढायची आणि आपण छान मनाला प्रसन्न वाटतं अशा सगळ्या रांगोळ्या पटकन चटकन काढल्या की.